नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहत the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यात गोळीबार प्रकरणी भाजपा आमदार गणपत गायकवाड सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. पत्नी कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात सक्रिय झाल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या आठवड्यापासून आमदारांच्या निधीतून विविध विकास कामाचे भूमिपूजन आमदारांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या हस्ते पार पडले. याबाबत जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी देखील विकास कामांना सुरुवात झाली असे सांगत सूचक संकेत दिले आहेत. भाजपाच्या बॅनरवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचे फोटो लावण्यात आले होते. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो नव्हता. याबाबत विचारले असता त्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांनी हे फोटो लावले, यामध्ये हेतू पुरस्सर काही केले नाही. भाजपाच्या प्रोटोकॉलप्रमाणे फोटो असल्याचे स्पष्टीकरण देत प्रश्नाला बगल दिली. त्यामुळे कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात शिवसेना भाजपमधील धुसफूस कायम असल्याचे दिसून येत आहे. यावेळी भाजप कार्यकर्त्यांकडून आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आता भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या राजकारणात सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. याबाबत सुलभा गायकवाड यांनी बोलताना पक्षाने जबाबदारी दिली आहे ते पूर्ण करते असे सांगितले. जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी सुलभा गायकवाड या आमदार गणपत गायकवाड यांच्यासोबत कार्यरत आहेत. घराघरामध्ये त्यांचे वैयक्तिक संपर्क आहे. आता त्यांच्या माध्यमातून विकास कामाचे भूमिपूजन सुरू आहे.
आज या आमदार आज आमदार गणपत गायकवाड यांच्या विकास कामांचा जो शुभारंभ होतोय आणि ज्यां त्यांच्या या निधीतून जी कामं कामं होत आहेत त्यांचा आज अ, शुभारंभ माझ्या हस्ते म्हणजे त्यांची सहपत्नी त्यांच्या हस्ते करण्यात आले आहेत आणि अशी विकास कामं त्यांच्या माध्यमातून आम्ही करत राहू असा मी त्यांची सहपत्नी म्हणून विश्वास शब्द देतो. आणि आज या सर्व महिला आणि जे कार्यकर्ते जे उपस्थित आहेत तिथे त्यांचे मी आभार मानते आणि एवढा चांगला स्वागत करतात आणि यापुढेही मला असाच हे प्रतिसाद देतील आणि असेच माझ्या पाठीशी उभे राहतील, आमदार गणपत गायकवाडांच्या पण पाठीशी उभे राहतील अशी मी आशा बाळगते आणि ते त्यांचे आभार मानते आणि अशीच विकास कामं मी त्यांच्या याच्यातून सहपत्नी म्हणून करून देणार सर्व.
माननीय आमदार गणपत गायकवाड हे या विभागाचे विकास पुरुष आहेत. गेल्या पंधरा वर्षामध्ये त्यांच्या माध्यमामधून सामान्यातल्या सामान्य नागरिकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची कामं या कल्याणपूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये झालेली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी एक करोड पंच्याण्णव लाखाच्या विकास कामांचा या ठिकाणी शुभारंभ करण्यात आलेला आहे. आमच्या सुलभाताई वहिनी यांच्या शुभ हस्ते आज या विकास कामांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी निश्चितपणे सांगतो की गेल्या पंधरा वर्षामध्ये माननीय आमदार गणपत शेठ गायकवाड हे जमिनीशी जोडलेले आमचे नेते आहेत. जमिनीवरचा कार्यकर्ता, जमिनीवरचा जो घटक आहे, जमिनीवरती जे सामान्य नागरिक राहतात त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आजपर्यंत गणपत शेठ गायकवाड यांच्या माध्यमामधून लहानातल्या लहान कामांपासून मोठ्यातल्या मोठं कामं आज या ठिकाणी झालेली आहेत. या चिंचपाडा विभागामध्ये आजपर्यंत त्यांनी पाच करोडपेक्षा जास्त विकास निधी दिलेला आहे. आताच या ठिकाणी थोड्या वेळामध्ये पाण्याच्या लाईनीचं लोकार्पण होणार आहे. पुढच्या पंचवीस वर्षातल्या पाण्याचा प्रश्न या विभागातल्या नागरिकांचा सुटणार आहे. फक्त चिंचपाडा किंवा हा नांदिवली हा विभागच नाही, तर अख्ख्या कल्याण पूर्व या विधानसभा क्षेत्रामधील पाण्याच्या समस्या असो, लाईटच्या समस्या असो, रस्त्यांच्या समस्या असो, पायवाटांच्या समस्या असो किंवा सामान्यातल्या सामान्य नागरिकांच्या शिक्षणापासून तर रोजचं शिक्षण घेण्याच्या फी भरण्याच्या समस्या असो, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना दहावीच्या विद्यार्थ्यांचा असो, बारावीच्या विद्यार्थ्यांना असो, त्यांना किट वाटप असो, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असो, रोजगार मिळावा असो, असं सर्व क्षेत्रातलं सर्वांगीण काम गणपत शेठ गायकवाड यांच्या माध्यमामधून गेल्या पंधरा वर्षांनी सातत्याने झालेलं आहे. आणि म्हणूनच दोन वेळा अपक्ष आणि तिसऱ्यांदा आता भारतीय जनता पक्षाच्या कमळ या निशाणीवरती ते निवडून आले होते. मला विश्वास आहे त्यांच्यावरती आलेलं जे काही संकट आहे ते संकटही दूर होईल आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहील. आज भारतीय जनता पार्टी ही एक संघ आहे. भविष्य काळामध्ये या सगळ्या संकटातून मात होऊन भारतीय जनता पक्ष पुन्हा या ठिकाणी त्याच ताकदीने काम करेल असा मला विश्वास आहे. गणपत शेठ गायकवाड यांच्या माध्यमामधून जी काही विकास कामं त्यांनी मंजूर करून घेतलेली ती कामं आगामी काळामध्ये या ठिकाणी त्यांचं भूमिपूजन आणि लोकार्पण या दोन्ही गोष्टी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि भारतीय जनता पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने करण्याची जबाबदारी माझी आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या ज्या काही विकास कामांचा विषय आहे त्या विकास कामांमध्ये कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना कोणतीही अडचण येणार नाही यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. भावनेचा विषय आहे. आज आमदार गणपत शेठ गायकवाड हे या विधानसभा क्षेत्रातील नागरिकांच्या घराघरांशी जोडलेले आणि ते एकटेच जोडलेले नाहीत, तर आपण कधी वेगवेगळ्या विषयांमध्ये पाहिलं असेल, आमच्या सुलभाताई या लोकांच्या सर्व अडीअडचणींना म्हणजे त्यांच्या घरातल्या आपण ज्याला म्हणतो ना का बारशापासून बाराव्यापर्यंत या सगळ्या कार्यक्रमांना त्या जातीने जात असतात. आज फक्त एवढंच झालेलं आहे की विकास कामांच्या विषयामध्ये त्या पहिल्यांदा आलेल्या आहेत, परंतु या मतदारसंघामधल्या सामान्यातल्या सामान्य नागरिकांच्या अडीअडचणी असो किंवा त्यांच्या वैयक्तिक घरगुती विषय असो, आमदार साहेब कदाचित चार घरांमध्ये कमी जात असतील, चार कार्यक्रम कमी अटेंड करत असतील, पण त्या ठिकाणी सुलभा वहिनी ह्या आवर्जून जात असतात. त्यामुळे सुलभा वहिनींचा प्रत्येक घराघराशी किंवा ज्या ज्या ठिकाणी आमदार साहेबांचा संपर्क आहे त्या प्रत्येक ठिकाणी त्यांचा वैयक्तिक संपर्क आहे आणि याचा मी स्वतः साक्षीदार सुद्धा आहे. प्रारंभ झालेला आहे.
त्या अर्थी सगळ्याच गोष्टीचा शुभारंभ झालेला आहे.
लोकसभा निवडणुका येतात आहे, त्यावरती भाजप कशी सक्रिय आहे आणि एकंदरीत गेल्या काही दिवसापूर्वी जी घटना घडली आहे त्याच्यावरनं आरोप आपल्यावरती के- करण्यात आलेला आहे की अ, ज्या पद्धतीने शहर प्रमुख असतील त्यांनी आरोप केलेला की विकास कामामध्ये आडवं यायचं आणि आता जो उमेदवार देणार आहे हा शिवसेनेत अ, श्रीकांत शिंदे असणार आहे, तर त्याला कशी मदत आपल्याकडनं होईल? कारण याचा कुठेतरी राग आपला भाजपकडनं कार्यकर्त्यांकडनं रागमध्ये व्यक्त केला जात होता.
मुळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं एकच लक्ष आहे, या देशाचं नेतृत्व नरेंद्रभाई मोदी यांनी करावं आणि नरेंद्रभाई मोदी यांनी हे नेतृत्व करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे आणि महायुतीचे जे नेते जो निर्णय घेईल तो निर्णय भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी मान्य करतील.
Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.